नमस्कार मित्रांनो, तर आज आपण घेऊन आलो आहोत zee मराठीवरील तू चाल पुढं या मालिकेचा बिहाइंड the scene, म्हणजेच कॅमेऱ्याच्या मागची धमाल आणि मजा मस्ती.
ते मान ना हलके हलके लेफ्ट राईट कर, हळूहळू हळूहळू. हे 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 खेकून.
शुद्ध येते.
काय? अरे वा, डॉक्टरनी सांगितलेलं की शुद्ध आली तर डेंजर झोन संपला.
हो.
असं श्रेयस म्हणाला.
थांब थांब थांब.
उठू तर दे, थांब ना. रोलिंग, ॲक्शन.
प्रतीक, थांब.
नाहीये, दादाची बेल वाजली, धडधड होते, हे होतं, ते होतं. टेन्शन मध्ये राहण्यापेक्षा काहीतरी सोल्युशन काढायला हवं.
खरंच.
खरंच म्हणजे उगाच वाकड्यात शिरू नका बाबा. हे बघ तू हा.
हे बघ शिल्पी.
हे बघ, सॉरी यार विद्युत, पण हिला ॲक्शन. खरंच.
आणि विद्युत फोनवर असं बोलतो, त्याचा आवाज मला अगदी घाबरल्यासारखा वाटतो. नक्की काहीतरी झालंय.
तुम्ही आला देवासमोर.
ही अशी इथे आली की समजायचं काहीतरी वाईट होतं. देवा.
आणि बस ठीक हा.
हा, देवा, गेल्या काही दिवसात या घरात खूप काही झालं. आमच्यावर अजून कुठलंही संकट नको येऊ.
आता मी तर फोन लावतच नाही.
वो नहीं, वो नहीं, वो नहीं, ये काट.
त्याचा येतो. त्याच्यात मध्ये वाक्य
हाँ, बोलो, बस वो बीच वाला वो सही है.
फोन कर.
करंट नहीं, ये बात खोलो आप और नहीं, बंद करो वाला.
चल ना.
हाँ, वो वाला खोलो.
नाहीतर एक काम करतो मॅम, तुमची दोन्ही वाक्य सुरुवातीलाच घ्या.
BTS. समझ गए ना?
फोन लावा.
नहीं, जो डे का है ना वो प्री पे करो और जो अपना जो टंगस्टन है ना, अभी क्या है ना, बीच बीच में ना अपने डाले ना थोड़ा माइनस भी करना पड़ेगा पूरा.
आई बाबा
वो
गेले अजून काही पत्ताच नाही त्यांचा. फोन आईचा फोन आला तेव्हा डिटेल्स विचारायला. ये हाथ पे भी दे देना, जाड़ा वाला रहेगा, लेकिन पूरा हाथ चाहिए तो कवर कर.
पूरा हात cover कर.
हाँ, ते वाळू द्यायचं.
ये
कर ना हातात. Ready, roll.
आधीच काढा चप्पल म्हणजे वेळ वाचेल.
हा, ऍक्शन.
आई,
आई
आई, अगं आई, अगं हळूहळू आई, काय झालं काय? अगं आई, तुला इतकं कसं काय लागलंय?
मी पाणी आणते.
काय झालं काय विद्युत? अरे हे घे, हे घे, पाणी घे.
शिल्पी, पाणी दे. आई,
आई, पाणी घे थोडस.
विद्युत, काय झालंय?
अरे काय
काय हे सगळं सांग काहीतरी.
आई आणि बाबांच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट? ऍक्सिडेंट कसा काय झाला पण?
अरे
एका ट्रकने येऊन त्यांच्या गाडीला धडक दिली.
मग बाबा कुठे आहेत?
आजी, शांत व्हा आजी.
विद्युत, मी काहीतरी विचारते तुला, बाबा कुठे आहेत? अरे बोल ना काहीतरी, बाबा कुठे आहेत विद्युत? हे काय भाऊजी, तुम्ही तरी सांगा ना कुठे आहेत बाबा? अरे काय भाऊजी, अहो विद्युत, काय झालंय? विद्युत, काय झालंय?
विद्युत, मी काय विचारतेय, काय झालंय पटकन सांग यार.
आपले बाबा आपल्याला सोडून गेले.
What? काय बोलतोयस विद्युत?
शिल्पी, तो
विद्युत प्लीज खरं खरं सांग यार, असं नको करू. आई, आई तू तरी सांग एक्झॅक्टली काय झालंय, प्लीज नीट सांग ना यार.
शिल्पी, तो ऍक्सिडेंट खूप भयंकर होता. त्या ट्रकने ड्रायव्हरच्या बाजूने धडक दिली. बाबा ड्रायव्हरच्या मागे बसले होते आणि दोघी जागेवरच गेले.
नाही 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 नाही, खोटं बोलतोयस विद्युत.
कंप्लेंट केलेली नाहीये. अगं ती तर फर्स्ट करायला पाहिजे. चल आपण आत्ताच जाऊया आणि कंप्लेंट करूया. चल.
मी विद्युतशी बोलते, मग करते. फोन वाजला, बोलू लागले. हा आई, हो करणार होते फोन. अहो एवढा घाईने का, काय झालं? अहो बसचं रिझर्वेशन होतं ना. अंड्याकडे बघ. हा, रोल.
सर थोड़ा इधर आना सर, बस सर को ही देखना एक्चुअल. Order sir,
roll,
silence.
Rolling.
Action.
वा मित्रा, काय चहा बनवत तू, एक नंबर, मस्त.
काय झालं साहेब, आज एकदम चांगल्या मूडमध्ये?
अरे मी नेहमी चांगल्या मूडमध्ये असतो, तो अजून मला बघितलंच नाही मला यार.
नाही नाही साहेब, तसं नाही. श्रेयस साहेबांच्या आठवणीत नेहमी तुम्ही दोन दोन कप चहा पितात आणि आज एकदम अख्खं चार चार कप.
आज मी 8 कप चहा पिणार आहे, 8 कप. कारण बातमी, तू एक काम कर, तू तुझं आपलं जुना हिशोब कर बरं पटकन, उधारी काढ सगळी, पटकन कर, पटकन ये लवकर.
कर लवकर हिशोब किती झालाय. एक काम कर, सोड ते, सोड ते, हे घे, हे पैसे घे. ही आजवरची सगळी आपली उधारी. ओके, मोजून घे व्यवस्थित. आणि हे ॲडव्हान्समध्ये, ॲडव्हान्स घे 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 ॲडव्हान्समध्ये. यास, मस्त. आणि आता मला पटकन.
ॲक्शन. हां, हॅलो, बोला इन्स्पेक्टर साहेब.
केला अरेस्ट झाली आहे, तुम्हाला माहितीच असेल.
हो.
त्याची केस मीच हँडल करतो. त्याच्यावरच्या चार्जेसबद्दल पण तुम्हाला अंदाज असेलच. सध्या काय ते इंट्रोगेशन प्रोसेसमध्ये आहे. काही गोष्टी
सध्या त्याचं इंटरोगेशन प्रोसेसमध्ये. ॲक्शन.
सध्या त्याचं इंट्रोगेशन प्रोसेसमध्ये.
इंटरोगेशन. ॲक्शन.
सध्या त्याचं इंटरोगेशन.
ॲक्शन.
सध्या त्याचं इंटरोगेशन प्रोसेसमध्ये.
परत परत फंबल आहे. Interrogation and roll.
Stand by, stand by.
Hold.
Rolling sir.
Action.
सध्या त्याचं इंट्रोगेशन प्रोसेसमध्ये.
इंटरोगेशन ना?
इंटरोगेशन.
इंट्रोगेशन. हां, इंट्रोगेशन प्रोसेसमध्ये. रोल.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
ॲक्शन.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा.
त्यात काय गोष्टी समोर आल्या त्या संदर्भात बोला.
Thank you.